मित्रांनो, विशालनं म्हणले सगळ्यांसमोर की रुचिता माझं प्रेम आहे. हो तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सहाकडून नवीन प्रोमो समोर आलेला आहे. नेमकं काय झालं त्या प्रोमोमध्ये आणि का म्हणाले सर्व काही जाणून घेऊया, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, असं आहे की घरामध्ये नॉमिनेशन टास्क होणार आहे आज आणि त्या टास्कमध्ये नाही का जे म्हणजे आता सगळ्याला एकेकानं येऊन कोणाला तर टार्गेट करायचं आहे आणि त्याच्या डोक्यावर पाणी टाकायचं आहे. जे तिथं एक बादली भरून ठेवलेली आहे, म्हणजे तुम्ही अटकून ठेवलेली आहे, बस ते पाणी टाकायचं, ज्यांना नॉमिनेट करायचं त्याला. बस त्याच वेळी जेव्हा विशाल आला तिथं, विशाल म्हणत म्हणत म्हणजे सांगत होता की कोणाला काय नॉमिनेट करायचं काय नाही. घरवाले म-, म्हणत होते की रुचिताला का नाही वगैरे वगैरे असे क्वेश्चन विचारत होते. तेव्हा विशाल म्हणते की मी सगळ्यासमोर सांगतो की रुचिता मला सगळ्यात जास्त आवडते ह्या घरामध्ये, म्हणून मी तिला का करू मी तिला का करू नॉमिनेट. रुचिता बी हसते, तुम्ही बघू शकता तिचं रिॲक्शन कसे आलंय. आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो विशाल नाही का इथं दीपाली सय्यदला नॉमिनेट करतो. नॉमिनेट करताना अ, दीपाली सय्यद म्हणते की मला जे हे दिसायले घरामध्ये विशाल आणि रुचिताचं जे चालू आहे ते बाहेर जाऊन पण चालायला पाहिजे असंच. तर तेवढ्यामध्ये रुचिता पण रागात येऊन म्हणते की हे मला सांगायची गरज नाही, दीपाली का माझी आई नाही ना माझा बाप नाही, जे मला करायचे ते मी करेल. म्हणजे रुचिताचं बोलणं तुम्हाला माहीतच असेल. तेवढ्यामध्ये विशाल पण हसतो. वेल मित्रांनो, इथं आपल्याला हे बघायला भेटलं की दीपाली नाही का म्हणते की तुमचं जे घरात चाललंय ते बाहेर पण चालू द्या, पण इथं रुचिता रागात आलेली आहे. म्हणजे ह्यांना जे त्यांचं जे रिलेशन चालू आहे सध्याला घरामध्ये ते बाहेर जाऊन चालणार नाही, हे ह्यांचा एक गेम प्लॅन आहे. वेल मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take.